शेतकरी मित्रांनो, नमस्कार. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अशी महत्वाची माहिती आहे. केंद्र सरकारने शेतकऱ्यांना 1,60,000 रुपये हे बिनव्याजी रक्कम देण्याचा निर्णय घेतला आहे. तर केंद्र सरकार अशा शेतकऱ्यांसाठी विविध प्रकारच्या योजना राबवत असतात. महाडीबीटी असो, पोकरा असो किंवा इतर कोणतीही लोन प्रोसेस असो, अशा बऱ्याच योजना केंद्र सरकार आणि राज्य सरकार शेतकऱ्यांसाठी देत असतात. तर त्यातलीच महत्वाची योजना ही आहे. तर या योजनेसंदर्भात मित्रांनो, काय काय कागदपत्र लागणार आहे किंवा आपल्याला अर्ज कुठं करायचा आणि यासाठी पात्रता काय असणार आहे, मित्रांनो, ही संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज पाहणार आहे. परंतु मित्रांनो, तुम्ही शेतकरी असाल आणि अद्यापही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करायचं आहे आणि बाजूला असलेले जे बेल आयकॉन आहे त्या बेल आयकॉनला सुद्धा नक्कीच प्रेस करायचं आहे. कारण मित्रांनो, या आपल्या युट्यूबच्या माध्यमातून शेतकऱ्यांना विविध प्रकारच्या योजना, शासकीय माहितीची GR अशी बरीच माहिती या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून मित्रांनो आपण देत असतो. याचं सर्वात योजना शेतकऱ्यांना याचा लाभ मिळावा म्हणून चॅनल नक्कीच सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करायचा आहे. तर मित्रांनो, असे भरपूर शेतकरी आहेत की जे मागास आहे, ज्या शेतकऱ्यांना आपल्या शेतामध्ये जर काही काम करायचं असेल तर सावकाराकडून कर्ज घ्यावं लागतं. या शेतकऱ्यांची गरज भागवण्यासाठी केंद्र सरकारने ही योजना अंमलात आणली असून या शेतकऱ्यांचे काम व्हावे, जलद गतीनं संपूर्ण शेतकऱ्यांचे काम आणि मशागती व्हावी यासाठी केंद्र सरकारने 1,60,000 रुपये हे अनुदानावर देण्याचा निर्णय घेतला आहे. तर मित्रांनो, यासाठी आपल्याला अर्ज कुठे करायचा किंवा कोणकोणती कागदपत्र लागणार आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्याचं आहे. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक सुद्धा करायचा आहे आणि मित्रांनो, चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सुद्धा नक्कीच सबस्क्राईब करायचा आहे. तर मित्रांनो, आपल्याला जर लोन घ्यायचं असेल तर त्यासाठी सर्वप्रथम शेतकऱ्यांकडे शेती असणं आवश्यक आहे. या शेतीसोबत कमीत कमी 1 एकराचा सातबारा शेतकऱ्यांकडे असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांकडे जर गुरंढोरं असतील तर खूपच खास. आणि यासाठी शेतकऱ्यांना आपलं आधार कार्ड, राशन कार्ड, पासबुक, मतदान कार्ड आणि त्यासोबत 2 फोटो, त्याचबरोबर सातबारा 8 ही संपूर्ण कागदपत्र, त्यानंतर PM किसान सन्मान निधी योजनेच्या या वेबसाईटवर जाऊन KCC नावाचं त्या ठिकाणी एक लिंक आहे, त्या लिंकवर क्लिक करून KCC त्या ठिकाणी हा फॉर्म डाउनलोड करायचा आहे. फॉर्म डाउनलोड केल्यानंतर ही संपूर्ण कागदपत्र मित्रांनो बँकेत सबमिट करायचे आहे. तर मित्रांनो, KCC हा अर्ज डाउनलोड कुठे करायचा हे आता आपण डायरेक्ट प्रोसेस नुसार पाहणार आहे. तर चला करूया या व्हिडिओला सुरुवात.
तर मित्रांनो, हा अर्ज मिळवण्यासाठी आपल्याला जायचं आहे PM किसान योजना या वेबसाईटवर. या वेबसाईटवर गेल्यानंतर अशा प्रकारे PM किसान 1 नंबरचं ज्या ठिकाणी ऑप्शन आहे यावर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो क्लिक केल्यानंतर थोडं आपल्याला खाली स्क्रोल करायचं आहे. अशा प्रकारे या ठिकाणी भरपूर ऑप्शन दिसतील. eKYC, new farmer registration, status of self declaration farmer त्या ठिकाणी आपल्याला कोणत्याही प्रकारे क्लिक करायचं नाही. त्यानंतर मित्रांनो, खाली या ठिकाणी डाउनलोड KCC form या ठिकाणी आपल्याला क्लिक करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला अर्ज डाउनलोड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, संपूर्ण अर्ज हा ऑफलाईन पद्धतीत असल्यामुळं आपल्याला हा फॉर्म ऑफलाईन पद्धतीतच भरायचा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा अर्ज या ठिकाणी डाउनलोड झाला आहे. तर या ठिकाणी Loan application form for agriculture credit for PM Kisan beneficiaries अशा प्रकारचा हा अर्ज असून या अर्जाची आपल्याला प्रिंटआउट काढून घ्यायची आहे आणि अर्ज हा ऑफलाईन पद्धतीत असल्यामुळं संपूर्ण अर्ज हा आपल्याला पेनाने व्यवस्थित भरायचा आहे. आणि पेनाने व्यवस्थित भरल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला या फॉर्मसोबत कागदपत्रसुद्धा जोडायचे आहे. ते कागदपत्र म्हणजे आपलं स्वतःचं PAN card, Aadhaar card, passbook, ration card, त्याचबरोबर 7/12 8 आणि आपल्याकडं जर गुरंढोरं असतील तर त्यांचा गुरंढोरं असल्याचा आपल्याला वैद्यकीय अधिकारी यांचा दाखला घ्यायचा आहे. आणि संपूर्ण कागदपत्र मित्रांनो, या ठिकाणी जे आपली नजीकची होम ब्रँच आहे, ज्या बँकेकडून आपण दरवर्षी क्रॉप लोन घेत असतो, त्या बँकेत आपल्याला हा अर्ज संपूर्ण सादर करायचा आहे. अर्ज सादर केल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला क्रेडिट स्कोअरची कोणत्याही प्रकारची आवश्यकता नसून शेतकऱ्यांना क्रेडिट स्कोअरची गरज नाही, कारण की शेतकऱ्यांना संपूर्ण इन्कम टॅक्स माफ आहे. त्यामुळं शेतकऱ्यांना क्रेडिट कार्ड हे सहज त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. अशा प्रकारे हा अर्ज घेऊन बँकेत जायचा आहे. बँकेत सादर केल्यानंतर आपला अर्ज सबमिट झाल्यानंतर मित्रांनो, 1 ते 1.5 महिन्यानंतर आपल्याला क्रेडिट कार्ड हे घरपोच मिळणार आहे. घरपोच मिळाल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी एक लिमिट फिक्स करून ठेवलेली असेल, त्या लिमिटनुसार आपल्याला त्या ठिकाणी पैसे काढायचे आहे आणि संपूर्ण पैसे काढल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला जो कालावधी दिला जाईल त्या कालावधीच्या आतमध्ये आपल्याला संपूर्ण हप्ते हे त्या ठिकाणी भरायचे आहे. तर मित्रांनो, यासाठी कोणत्याही प्रकारचं व्याज वगैरे नाही आहे. हे संपूर्ण अर्ज फ्रीमध्ये आहे आणि शेतकऱ्यांना जे लोन त्या ठिकाणी मिळणार आहे हे लोनसुद्धा संपूर्ण माफ त्या ठिकाणी होऊ शकतं. ज्या शेतकऱ्यांनी व्यवस्थित त्या ठिकाणी हप्ते भरले असतील त्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी सवलतसुद्धा मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे क्रेडिट कार्ड शेतकऱ्यांना मिळवायचं आहे आणि ज्याही आपल्या गरजा आहे या गरजा भागवायच्या आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे प्रत्येक शेतकऱ्याला या योजनेचा लाभ मिळू शकतो आणि शेतकऱ्यांची संपूर्ण कामं हे घरबसल्या सुद्धा होऊ शकतात. तर मित्रांनो, हे जे लोन शेतकऱ्यांनी घेतलं यासाठी कोणत्याही प्रकारचा चार्ज शेतकऱ्यांना द्यायचा नाही आणि याची जी हप्तेवारी आहे ही महिन्यावारी शेतकऱ्यांना भरायची आहे. तर ही हप्तेवारी जर भरायची असेल तर तुम्हाला कोणत्याही प्रकारे बँकेत वगैरे जायची गरज नाही. तुमच्याकडे UPI transaction असेलच, तुम्ही फोनपेने असो, गुगल पेने असो किंवा नेट बँकिंग असो किंवा तुम्ही एखाद्या CSC सेंटरवर जाऊन सुद्धा हे संपूर्ण हप्ते त्या ठिकाणी भरू शकता. तर मित्रांनो, आशा करतो अशा प्रकारचा हा व्हिडिओ आहे, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक सुद्धा करायचा आहे आणि जे इतर शेतकरी आहे त्यांना पैशाची जर गरज असेल तर त्या शेतकऱ्यांपर्यंत सुद्धा मित्रांनो हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. व्हिडिओ शेअर केल्यास प्रत्येक शेतकऱ्याला या योजनेचा लाभ सुद्धा मित्रांनो मिळत राहील. तर मित्रांनो, वाट पहा पुन्हा एका नवीन व्हिडिओची, नवीन योजनेची. तोपर्यंत थांबतो. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.